छह मेगाहर्ट्ज़ पर आकाशवाणी नागपूर का ये विविध भारती केंद्र है। इस समय ग्यारह बजकर अट्ठावन मिनट हो रहे हैं। आइए सुनते हैं मराठी में मुख्य समाचार।
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीच्या सहाव्या टप्प्यात आठ राज्यांमधल्या अठ्ठावन्न मतदारसंघात आज मतदान होत आहे. यामध्ये उत्तर प्रदेशमधल्या चौदा, हरियाणामधल्या दहा, बिहार आणि पश्चिम बंगालमधल्या प्रत्येकी आठ, दिल्लीतल्या सात, ओडिशामधल्या सहा, झारखंडमधल्या चार तर जम्मू आणि काश्मीरमधल्या एका मतदारसंघाचा समावेश आहे. सकाळी अकरा वाजेपर्यंत सरासरी पंधरा पूर्णांक त्र्याण्णव टक्के मतदान झालं आहे. दरम्यान उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी आज सीपीडब्ल्यूडी सेवा केंद्र, नॉर्थ एव्हेन्यू, नवी दिल्ली इथं सपत्नीक मतदान केलं. केंद्रीय मंत्री हरदीप सिंग पुरी, माजी क्रिकेटपटू गौतम गंभीर, परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी देखील मतदानाचा हक्क बजावला. हरियाणाचे मुख्यमंत्री नायब सिंग सैनी यांनी मिर्झापूर इथं मतदानाचा हक्क बजावला. डोंबिवली एमआयडीसीमध्ये झालेल्या स्फोट प्रकरणी मुख्य आरोपी मालती मेहता यांना अटक करण्यात आली आहे. अटक टाळण्यासाठी त्या नाशिक इथं एका नातेवाईकाकडे लपून राहत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार नाशिक गुन्हे शाखा आणि ठाणे गुन्हे शाखा पोलिसांनी संयुक्त कारवाई करत काल त्यांना अटक केली. दरम्यान या स्फोटातील मृतांची संख्या तेरावर पोचली आहे. दिल्लीचे नायब राज्यपाल व्ही के सक्सेना यांनी दाखल केलेल्या मानहानीच्या खटल्यात दिल्ली उच्च न्यायालयानं सामाजिक कार्यकर्त्या मेधा पाटकर यांना दोषी ठरवलं आहे. सक्सेना यांनी नर्मदा बचाव आंदोलन आणि मेधा पाटकर यांच्याविरुद्ध जाहिराती प्रकाशित केल्या होत्या आणि त्यावर आक्षेप घेत पाटकर यांनी खटला दाखल केला होता. तर पाटकर यांनी आपल्याविरुद्ध अपमानजनक वक्तव्य केल्याबद्दल सक्सेना यांनी त्यांच्यावर दोन खटले दाखल केले होते. वर्ष दोन हजार पासून हा न्यायालयीन वाद सुरू आहे. राज्यातल्या दुष्काळी परिस्थितीकडे गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी व्यक्त केली. ते काल मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. या पार्श्वभूमीवर पीक कर्जाचं पुनर्गठन, पीक कर्ज तसंच वीज देयक वसुलीला स्थगिती यासह विविध मागण्या पवार यांनी सरकारकडे केल्या आहे. Indian Premier League I P L cricket स्पर्धेत सनरायझर्स हैदराबाद संघानं अंतिम फेरीत धडक मारली आहे. उद्या रविवारी याच मैदानावर सनरायझर्स हैदराबाद आणि कोलकाता नाईट रायडर्स संघात अंतिम सामना खेळवला जाणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.